अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पापमोचिनी एकादशी आणि आज गुरुमाऊलींचा अभिष्टचिंतन सोहळा आहे, ज्याला आपण वाढदिवस म्हणतो. पापमोचिनी एकादशी दिवशी त्यांचा जन्म झाला होता. बघा, वाढदिवसाच्या गुरुमाऊलींना खूप खूप शुभेच्छाच, म्हणजे उदंड आयुष्य त्यांना लाभो. कारण मोरेदादा आणि गुरुमाऊली यांच्यामुळेच आपल्याला स्वामी भेटले. स्वामींची जी काही ओळख आहे त्यांच्यामुळेच आपल्याला झालेली आहे. स्वामी सेवेमध्ये आपण त्यांच्यामुळेच आलेलो आहोत. जे काही स्वामींची एवढी स्वामी सेवा किंवा स्वामींची जी काही एवढी प्रसिद्धी आहे ते त्यांच्यामुळेच झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या किंवा अभिष्टचिंतन सोहळ्याच्या आपण, कारण वाढदिवस आपण सामान्य माणसाचा वाढदिवस साजरा करत असतो, पण अशा जे काही साधू संत आहेत किंवा जे काही प्रख्यात व्यक्ती असतो त्याचा आपण अभिष्टचिंतन सोहळा साजरा करत असतो. त्यांना त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या खूप खूप म्हणजे लाखो करोडो शुभेच्छा. स्वामी सेवामधून लोक इतके आजकाल म्हणजे इतके लोकांचं कल्याण झालेलं आहे, म्हणजे इतके दुःखातून इतके लोक आता सुखी झालेले आहेत स्वामी सेवेमुळे, फक्त स्वामी सेवेमुळे. म्हणजे लोकांचे इतके प्रश्न, लग्नांचे प्रश्न असो, संतती प्राप्तीचे असो, काही घरगुती म्हणजे संसारिक काही जे काही अडीअडचणी आहेत ते सगळ्या स्वामी सेवेमुळे दूर झालेले आहेत. आपण बघतो की आता स्वामी सेवेकरी किती वाढलेले आहेत आणि स्वामीवर इतकी लोकांची आता श्रद्धा बसलेली आहे, इतकी सुलोकच स्वामींची सेवा करतात ती फक्त मोरेदादा आणि गुरुमाऊलीमुळेच. मोरेदादांनी हे जे काही काही मार्ग आहे तो मोरेदादांनी सुरू केला होता, पण त्याच्या पुढे याची इतकी प्रसिद्धी फक्त गुरुमाऊलींनी केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे स्वामींचा जो काही अवतार आहे तो गुरुमाऊलीच आहेत. आणि तर आपण आज पापमोचिनी एकादशी आहे आणि उद्या आहे भागवत एकादशी, म्हणजे अशा दोन आरती एकादशी जर आल्या तर आपण दुसऱ्या दिवशीची एकादश धरतो, कारण त्या एकादशीला द्वादश पडत असते. पहिली एकादश उपवास करायचा नसतो, दुसऱ्या दिवशीची एकादश असते तिचा उपवास करायचा असतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी ती तिची द्वादशी पडत असते, म्हणजे उपवास सोडायला आपल्याला चालतो. तर आज उपवास न करता उद्या उपवास महिला म्हणजे ज्यांना एकादशीचा उपवास होतो त्यांनी करायचा असतो. आणि एकादशीला सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे भगवान विष्णूंची. बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते, कारण नवऱ्यामागं बायको जातेच. त्याच्यामुळं आपण लक्ष्मीला प्राप्त करून घेण्यासाठी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहावी, चिरकाल लक्ष्मी आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी लक्ष्मीची नाही तर आपण भगवान विष्णूंची सेवा करावी, कारण भगवान विष्णूंची सेवा आपण केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते. आणि प्रत्येक एकादशीला बघा, पितरांचे दोष घालवण्यासाठी प्रखळ पितृदोष, किती प्रखळ पितृदोष असो तुम्हाला, या सेवेनं तुमचा पितृदोष नाहीसा होतो, तुम्हाला भगवान विष्णूंबरोबर लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. तर घरातले सगळे काही दोष असतात ते नाहीसे होत असतात. म्हणजे पितृदोष घरामध्ये जर असेल तर आपल्याला अनेक कामांना अडचणी निर्माण होत असतात, अनेक कामं आपले होत नाहीत किंवा घरामध्ये कोणतेही कामाला अडीअडचणी येतातच, पण घरामध्ये अनेक असे प्रॉब्लेम चालू होतात, आजार चालू असतो, घरात किरकिर, विनाकारण किरकिर होते. त्या घरामध्ये कोणतेही काम नीट होत नाही. त्या घरामध्ये म्हणजे ते पूर्ण घर संकटानं घेरलेलं असतं. त्या घरामध्ये एकदम असं वातावरण पूर्ण बिघडलेलं असतं. ज्या घरामध्ये पितृदोष असतो किंवा पितरांचं जे काही दोष असतात त्या घरामध्ये पितरांचा दोष घरामध्ये घालवण्यासाठी ही सेवा सगळ्यात प्रभावी सेवा आहे. आपल्या गुरु आणि आपल्या गुरुमाऊलींच्या ग्रंथाची ओळख करून दिलेली आहे. कारण संक्षिप्त श्रीमद भागवत आणि हे ग्रंथ खूप मोठा आहे. आपल्याला जर त्याचं पारायण जर करायचं असेल तर ग्रंथ खूप मोठा आहे, पण हा गुरुमाऊली 700 श्लोकी ग्रंथ आपल्यासाठी तयार केला आहे. कारण हा ग्रंथ पूर्ण पारायण त्याचं भागवताचं करायचं म्हटलं की खूप जास्त मोठा ग्रंथ आहे तो आणि इतका वेळ कोणाकडे नसतो आणि आपल्याला त्याची सेवा करायची आहे आपल्या घरातले दोष घालवण्यासाठी. त्यासाठी गुरुमाऊलीने हा 700 श्लोकी ग्रंथाचं जे आपल्यासाठी तो प्रकाशित केलेला आहे आणि खूप सोपा ग्रंथ आहे वाचायला, खूप छोट्या छोटे अध्याय आहेत त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं पूर्ण पारायण उद्या एकादशीचं करायचं आहे. प्रत्येक महिलेने हे पारायण करायचं आहे. घरी करू शकता तुम्ही, तुमच्या घरी न खाता पिता हे पारायण करायचं. एकादश असेल तर काही हरकत नाही, कारण दिवसभर उपवास असतो. पण ज्यांना उपवास नसतो पण तरीही ही सेवा तुम्ही करा, कारण आपल्या घरातले दोष घालवण्यासाठी आपल्याला ही सेवा सगळ्यात महत्त्वाची आहे. सेवा तुम्हाला करायची आहे एकादशीची. तो उद्या भागवत एकादशी आहे. प्रत्येक एकादशीला ही सेवा करायची आहे तुम्हाला. 15 दिवसाला एकदा एकादशी येते, महिन्यातून 2 एकादशी. तर भागवताचं पारायण महिन्यातून 2दा आपल्या घरी झालंच पाहिजे. तर तुम्ही नाही उपवास केला तरी ही सेवा तुम्हाला करायची आहे, कारण ही आता ही जी एकादशी आहे ती वर्षाची शेवटची एकादशी आहे. कारण हिंदू मराठी नवीन वर्ष आता गुढीपाडव्यापासून सुरू होतं आणि ही मार्च महिना म्हणजे वर्षाचा शेवटचा महिना असतो आणि ही शेवटची एकादशी आहे. तर तुम्हाला ह्या एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण तुमच्या घरी तुम्हाला करायचं आहे एकादशी निमित्त. बघा, खूप जास्त फरक आपल्याला पडतो. फक्त एक एकादशी किंवा 2 एकादशी करून चालत नाही, तुम्हाला 5, 7, 11 कमीत कमी अशा एकादशी तुम्हाला सेवा ही करावी लागेल, तरच तुम्हाला फरक पडायला सुरुवात होते. तूप खाल्लं की लगेच रूप येत नसतं. कोणती सेवा जर केली तर आपल्याला त्याचं फळ मिळण्यासाठी थोडासा धीर धरावा लागतोच. घरात जर खूप जास्त दोष असतील तर तुम्हाला याचं सारखं पारायण तुमच्या घरामध्ये करावं लागेल आणि हे पारायण घरातच करायचं. घरामध्ये आपण हे पारायण जर केलं तर आपल्याला पितरांपासून मुक्ती मिळत असते. पितरांचं जे काही दोष आहेत ते निघून जाण्यास मदत होत असते. पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यासाठी ही सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायची आहे. काहीही करायची गरज नाही आहे. तुम्ही सेवेला बसला तर खाली आसन बसायला घ्यायचं, देवापुढं दिवा अगरबत्ती चालू ठेवायची आणि ग्रंथाला सुरुवात करायची. तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दिसत असेल. तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर धार्मिक दुकानात केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही हा ग्रंथ मिळून जातो किंवा ऑनलाईनही तुम्हाला हा ग्रंथ मिळून जातो. तर पण आता आपल्याला सेवा करायची आहे, त्याच्यामुळे जवळपास धार्मिक दुकान असेल तर त्याचा तो ग्रंथ लगेच आणून घ्या. कारण हे असे छोटे छोटे ग्रंथ आपल्या घरामध्ये असेल तर आपली त्याच्याकडून सेवा होते आणि आपल्या जे काही संकटावर आहे ते थोडीफार कुठे ना कुठे पूर्ण विरामसुद्धा मिळत असतो. तर नक्की याचं पारायण तुम्ही उद्या करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.